बोला, प्रस्तावना कर.
सर्वप्रथम आज एक गाडा मालक म्हणून नाही तर एक एक इच्छा होती का कधीतरी या यूट्यूबच्या माध्यमातून हे खूप सारी मेहनत करतात.
हम्म.
आज प्रत्येक चॅनलचं नाव घेत नाही पण सगळे चॅनल आले आणि सँडी भाऊ अखंड महाराष्ट्रभर देशभरात आमची तुम्ही चर्चा आणि आमचं जो नाव अख्ख्या महाराष्ट्राला आमच्या माध्यमातून तुम्ही दाखवत असता.
हम्म, हम्म. हा.
तर आज मी तुम्हाला एक समालोचक म्हणून, एक यूट्यूबर्स म्हणून, एक तुम्ही गाडा मालक म्हणून, मथुरचे मालक म्हणून मी आज तुमच्याकडं बाईट घेतो.
उलट करायचं. हम्म. हा हा बर बर विचारा फुल.
दोन शब्द जे काही असतील ते. आज सर्वप्रथम तुम्ही जेव्हा तुम्ही मैदानामध्ये गटाला नव्हते, बरोबर आहे?
हम्म बरोबर.
नंतर तुम्ही सेमीला आले, मग सेमीला आल्यानंतर सर्वप्रथम का आले
बरोबर. हम्म. हम्म. मुळात कसं आहे, पहिल्यांदा तर मथुर येणार ते एक उत्सुकता असते आणि काय येणार सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदा गाडी पळते मथुर आणि सर्जा. हिथं कधी ग- गोटचा सर्जा हिथं कधी ती गाडी पळायला नव्हती. बिनजोडला खूप त्यांनी पराक्रम केलेत, खूप पळलेत, पण हिथं तीन फेराला कशी पळते गाडी ही मला बघायचं होतं, म्हणून आलो बघाय. आणि साहजिकच जसं बघाय आलो, मथुरचा सिमी बघितला, तिथंच पारणं पिटलं डोळ्याचं.
सँडी भाऊ? सेमीला कडेनी गाडी लागली आपली,
हा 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 हा.
सेमीला आपली कडेनी गाडी लागली, फायनलला कडेनी गाडी लागली.
हम्म. बर.
आज फायनलला आणि सेमीला आज मी सकाळपासून बघत आलो आहे, म्हणजे आज मला मैदान चांगल्या रीतीने बघायला भेटला.
हम्म
जे कडेने आले ना ते वरती आलेच नाही.
हम्म. बरोबर.
हां, पण आपल्या मथुरनी आज तुमची या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या समोर एक बिनजोडचा बादशाह आणि पब्लिकचा बादशाह म्हणून त्यांनी ओळख निर्माण करून दिली.
हम्म हम्म.
काय वाटते तुम्हाला?
मी अ, तुम्हाला पाठीमागे प्रश्न विचारला होता की इतिहासात अ, मथुरचं नाव काय का आपण अ, एकदम वरच्या आपण ओळीत लिहिलं जाणार माहिती आहे का? त्या बैलानं तास नाही कधी शिवला, मी तर कधी बघितला नाही. अनेक बैल झाली महाराष्ट्रात, होतील पळणारी, ह्याच्यापेक्षा जादा पळणार होतील, पण कधी हे तास न शिवणारा बैल तास नाही शिवला, आ- त्याच्या एवढी शिस्त नाही.
शिस्तबद्ध.
आणि आम्ही चर्चा करत होतो तर पहिल्यांदा असं आहे की तुम्ही एक नंबर पब्लिक ना आला की त्याच्यानंतर जादा खुश होता, ही फक्त तुमच्या बाबतीतच घडताना दिसतं. नाही तर तुम्ही बघितलं असेल की नाही नाही आता काय कडन आली, कोण पळणार, हा प्रश्न कधीच नाही. आणि मथुर ज्यावेळेस तुम्ही अ- असता का नाही, माझं निरीक्षण मी नेहमी म्हणतो, तुम्ही असता त्यावेळेस बैल वेगळा पळतो तुमचं त्याच्यानंतर.
आता सध्या मालक तुम्ही आहेत.
हा बरं बरं मी असताना हा.
हां, तर सँडी भाऊ आज समोरची गाडी म्हणजे आता तो पण आपला भाऊच आहे, बबलू फुलोरे, आणि ज्या मैदानामध्ये हिंदकेसरी मथुर झाला होता बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म हम्म हम्म.
वडकीच्या मैदानामध्ये शिरसवाडीची रायफल, बरोबर आहे.
हा, रायफल.
आणि आपल्या मथुरसोबत घोटचा सर्जा आणि तो नंदीसुद्धा आपला हरण्या, तो द्वारलीचा नव्हे तर तो आपल्या राहुल पाटलांचा आणि तुमच्या सगळ्यांचा, आपल्या पूर्ण जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे, सगळे नंदीप्रेमी आहेत त्यांचा आहे, बरोबर आहे.
हम्म. हा हम्म. बरोबर.
आज या दोन गाड्या गाड्या आठ होत्या, या आठ गाड्यांमधनं या दोन गाड्यांची लढत झाली, भावाभावांची लढत झाली.
हम्म. हा, बरोबर.
या भावाभावांच्या प्रेमाखातीर या दोन्ही गाड्या, हां, काय वाटलं तुम्हाला?
शेजारी बी आहे तुम्ही, तुम्ही शेजारी बी आहे. माहिती आहे का, ही खरी सुंदरता आहे हो. दोघांची लढत झाली पण जिंकल्या बैलगाड्या शर्यती. कारण काय माहिती आहे का, ही लढत बघण्यासाठी असा प्रेक्षक वर्ग येत असतो आणि ह्यातून बघा ना किती आनंद आहे. एक स्पर्धा आहे आणि स्पर्धेतनं बैल ब कुठला मालक जिंकत नसतो, तर बैलगाड्याच्या शर्यती जिंकत असतात. मला मला जाणीवपूर्वक सांगायची, हे मथुर पळाला, त्याच्यानंतर घोटचा सर्जा पळाला, तिकडं द्वारलीचा हरण्या पळाला आणि तुम्ही सांगितलं हिंद केसरी झालेला रायफल बी पळाली, त्याच्याबरोबर अजून एक बैल पळाला बघा, दोन बैल आवर्जून त्यांचं नाव घेतलं पाहिजे की बलमा चार महिने त्याला गुलालच नव्हता, हा, आणि तेजा तेजा ही बैल पळाली.
गडोलीचा बलमा, तेजा चिखल्या तेजा
म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही जी बैल आहेत का नाही, ही एका रात्रीची नाहीत, घडत घडत अशी आलेत ना, ती कधीच म्हणजे मालकासाठी, मालकाचं नाव कधीही खाली पडून देणार नाहीत, अशी बैल आहे ती.
कधी काही करू शकतात, कुठल्याही क्षणाला बाजी मारू शकतात, काही सांगू शकता येत नाही.
क क- करू शकतात, कधी कधीही करू शकतात. हा, काय सांगू शकतो,
प्रत्येक नंदी नंदी प्रत्येक नंदी प्रत्येकाला चढओढ आहे, कधी कोणाचा या शर्यती क्षेत्रामध्ये पळाच्या जोरावर घात करणार सांगता येत नाही, बरोबर आहे.
शंभर टक्के. सहा हा बरोबर.
खूप आनंद वाटतो सँडी भाऊ. आज सर्वप्रथम बाईट घेण्याचं कारण एकच आहे, जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे तो मला नेहमी भावासारखा सल्ला देत राहतो. मी जर या क्षेत्रामध्ये एकदम सायलेंट, कुठेतरी एकदम कोणाचा तरी आदर्श घेऊन आपण कुठेतरी बाकीच्या गोष्टी साईटला ठेवून लोकांनी दिलेला प्रेम, जनतेने दिलेला प्रेम, त्या प्रेमापोटी आपण कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, याची वारंवारता फोनवर सँडी भाऊ माझ्याशी अर्धा अर्धा तास या सगळ्या गोष्टींवर बोलत राहतात.
हम्म.
कधी कधी मला खूप अडचणी येतात, ते सांगतात नाही लक्ष द्यायचं. आपण जर या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष दिले ना, कमेंट्स वगैरे, तर आपण इथपर्यंत पोचलो नसतो. आता आपण अजून बॅकफुटलाच राहिलो असतो. तर आपल्याला पुढच्या सीड्यावरती चढत जायचं आहे, मागे नाही राहायचं. म्हणजे त्यांच्या माध्यमातून मला खूप काही शिकायला भेटलं आहे.
नाही नाही, ते तुमचं मोठं म्हण की तुम्ही काय काय सल्लं मी देतो त्यावेळेस तुम्ही ती दारं उघडं करत अं, ठेवता, नाही तर प्रत्येकाला आपण म्हणजे कोण आहोत, हा कोण आहे, ही अशी भावना असली की मग बेकार आहे. तुमचं जे काय काय सजेशन देतो किंवा काय जे अं, थोडेफार गोष्टी माहीत आहेत ते मी मांडतो का नाही, तर तुमच्या विचाराचे दरवाजे खुले आहेत, त्यामुळे मी अं, देतो आणि तुम्ही ऐकता येते.
समीर भैयाबद्दल काय बोलणार? आज मथुर आपला जीव की प्राण नेरला होता ना, नेरला आहे सध्या.
तो तिकडं नेरला होता. मग हा, आणि तुम्ही बघितलं असेल जेव्हा जेव्हा तिकडून बैल येतो त्यावेळेस कामगिरी वेगळी आहेत ती.
म्हणजेच एक प्रकारे समीर भैया वगैरे हे लोक आपल्याशी प्रामाणिकपणे राहिलेले आहेत ना.
बरोबर.
त्यांच्या आशीर्वादापोटी ज्या घरी आपला नंदी आहे त्या घरच्यांचा आपल्यावर प्रेम आहे, त्या घरच्यांचा आपल्यावर आशीर्वाद आहे.
हम्म. शंभर टक्के. हा.
आता हे पोरं जे बघतायत तुम्ही पाठीमागे, सोनू असेल, तो भाऊ असेल, ते असतील, या सगळ्यांचा सगळ्यांचा प्रेम आहे.
हम्म.
शुभम असेल, गौरव असेल, बाकीची मंडळी असेल, हे सगळे आपल्याला प्रत्येक वारंवारता मथुर जितेल कसा, आपल्या दादाचं नाव टिकेल कसा, त्यासाठी प्रयत्न करत असतात.
शंभर टक्के सगळे. आणि तुम्ही एक मुद्दा विसरताय, त्याचे फॅन्स दुवा किती आहे मथुरनं जिंकाव म्हणून किती अगदी कडनं अक्षरशः लोक येत असं राहतात. ती दुवेमुळे मला वाटतंय सगळ्यात महत्वाचं मथुर पळतोय किंवा तुमचा सांभाळ आहे, सगळं ते शरीर बघताय, पण सगळ्यात जादा मला वाटतंय दुवा भरपूर आहे मथुरच्या पाठीमागे. मथुर, बकासूर ह्या लोकांच्या सगळी दुवा आहे.
आज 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 सांगा सांगायचं उदाहरण सँडी भाऊ, आज जे चाहते आहेत, जे शेतकरी वर्ग आहे, जे गाडा बैलगाडा प्रेमी आहेत, आज सोन्या झाला, सर्वप्रथम घेतो आपला अध्यक्ष लक्षा, मोठा लक्षा झाला, मोठा सोन्या झाला सोनारपाड्याचा, त्याच्यानंतर बक्या डॉन झाला आपला बक्याबाय, मथुर झाला.
हम्म. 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 हा. हा. <laughs> हा. हा. हम्म.
आताच्या घडीला म्हणजे आज जे पाच वर्षे सडक पळतायत ते खूप जुने आहेत, सिनियर आहेत.
हम्म. हो.
आज या चार नंदींचा त्यांच्याकडे बघून जनतेने, काही लोकांनी छंद चालू केल्यात.
बैलगाडा क्षेत्र मोठं ह्या अशा बैलांमुळे झालंय, म्हणजे ह्या बैलांमुळेच बैलगाडी शर्यत जगभरात गेली ना, बाकी काय आहे तेव्हा.
बरोबर आहे.
आणि मी तुम्हाला सांगतो, ही बैल आहे का नाही, ही बैल ज्यावेळेस मैदानात येतात ना त्यावेळेस मैदानाला एक वेगळा उत्साह येतो. नाहीतर मैदान रोज होतात, पण लोकांची अपेक्षा असते की ह्या बैलांनी यावं, एकत्र पळावं, तुमचे काय राडे असतील, वादविवाद ती बाजूला सारा, आम्हाला बैल पाहिजेत बघाय.
तुमचा का प्रेम आहे एवढा मथुरवर, राहुल पाटलांवर?
कारण काय माहिती आहे का, सच्चे आहेत, हा तो बी सच्चा आहे, तुम्ही बी सच्चे आहे, एका वाक्यात सांगायचं. आणि सच्ची माणसं कोणाला आवडत नाहीत.
ह्या क्षेत्रामध्ये चला आपल्याला महादेवानी एक नंदी दिला देव म्हणून, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
गोरगरीब शेतकरी आहेत, प्रत्येकाची इच्छा असते पळायची.
हम्म. आता
तुमची तुमची इच्छा काय अशी गोरगरीब गाडा मालकांच्या सोबत पळायला पाहिजे का आपण?
माझं काय म्हण माझं काय मथुरनं तुम्हाला सगळं मिळवून दिलंय, म्हणजे सगळ्या मैदानात विजेतेपद, बिनजोडला एवढ्या वर्ष पळणं, तर काय काय बैलगाडी मालकांची इच्छा आहे एकदा तरी मथुर बरोबर पळावं. आणि प्रत्येक मुलाखतीत मी बी विचारत असतो कुणावर पळायचे, तर मथुरचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. तर त्यांच्यासाठी तो तो क्षण सुवर्ण क्षण आहे.
आता तुम्ही एक सांगायचं तात्पर्य, फायनलला जो मथुर आणि सर्जा, आज सर्जा रॉकेट आहे, बरोबर आहे.
राखीव. हा.
आज मथुर आणि सर्जा जी गाडी पळाली, आतापर्यंत सर्जा प्रत्येक नंदीला आडवा पळायचा.
हम्म. हम्म.
आज फायनल थोडीशी तुम्ही मी बघितली माझ्या डोळ्यांनी, म्हणजे फर्स्ट टाईम पुढून बघितली, तर याच्या दोघांमध्ये पलताना काय वाटलं आतापर्यंत जे नंदी टाकले?
हम्म. हम्म. स्पीड तर आत्ता जर पाहिलं एकदम टॉपचा नंदी म्हणलं तर सर्जा आहे, घोटचा सर्जा आहे.
हां हां
त्याच्या तोडीला ह्या वयात पळणं, पब्लिकनं पळणं, ह्यातच सगळं आलं ना. पब्लिकनं पळायची त्याच तोडीत. आणि बैल काय झालंय, बैल आ- मुंबईवरनं आज आलाय ना, रुटीनला नाही इथं येऊन अं, स्थिरावलंय, तर त्याच्या जोडीला पळणं ह्याच बैलाची ही खासियत आहे ना.
मला तरी असं वाटतं सँडी भाऊ, ही जी जनता आहे, फॅन फॅमिली कुटुंब आहे, लहान थोरपासनं आजोबांपासनं सगळीच मंडळी आली, यो फक्त यांच्या आशीर्वादासाठी आणि यांच्या प्रेमापोटी पलतोय असं मला वाटतंय.
हम्म. हम्म. शंभर टक्के मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय, मथुर ज्यावेळेस पळा येतो का नाही, पळा आल्यानंतर तुम्ही बघा त्याच्या मागे जी फॅन फॉलोइंग असतं आणि प्रत्येक हितच नाही, अगदी जगभरात मी म्हणेन जगभरात लोकांची इच्छा असती की मथुरनं गट पास व्हावा, सेमी पास व्हावा, गुलाल घ्यावा. ही जी प्रेम आहे का नाही, ही दुवा आहे का नाही, कितीतरी लोक असे असतात मला कॉल करतात की नाही मथुर जिंकावा, ह्याच्यामुळेच बैल पळतोय. नाही तर आत्ता कॉम्पिटिशन किती आहे, ह्या कॉम्पिटिशनमध्ये एवढ्या वर्षी टिकणं खूप अवघड आहे आणि ती मथुरनं साध्य केलेलं आहे. मी आत्ता एक म्हणत होतो आणि मी जाणीवपूर्वक म्हणतो, आपल्या पिढीत म्हणजे आता आपण सोशल मीडिया पब्लिकला एवढा ठाम पळणारा शेवटचा बैल, त्याच्यानंतर बैल नाही असा होणार पब्लिकला पळणार एवढा ठाम.
मला पण आनंद होतो भाऊ का या सगळ्या गोष्टी ऐकून बघून.
हम्म.
जेव्हा मी चिपळूणला गेलो, अलिबागला गेलो, तो क्रेज, ती पब्लिसिटी, काय वेडे, त्यांना काय काय हवं असतं आपल्याकडनं, एक माया, प्रेम, एक फोटो, हां कुठून कुठून येतात.
हम्म. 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 आणि
मग हे सगळं पैशात पण नाही भेटणार, अरबो पैसे खर्च केले तरी पण नाही भेटणार.
नाही पैशात तर काय नाही. अं, मला सांगा आवडेल, एक एक मुलाखत घेत होतो, मोठे होते एक व्यक्ती, आणि त्याच्यानंतर एक यूट्यूब मोठे चॅनल आहे, तिथं आले, आमची चर्चा झाली, तर ते त्यांचा बैलगाड्याचा काही संबंधच नाही. तर ते म्हणले एक मथुर बैल आहे आणि एक राहुल पटेल आहे, त्यांची मुलाखत घेते. मी आश्चर्य झालो की ह्या तुमचा आणि यांचा काय संबंध, तर ते म्हणले कायम आम्हाला सोशल मीडियावर दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायला आवडेल की बघा की मथुर तर पळतोय, आपण मुलाखती देतो, रोज प्रसिद्ध आहे, पण सातत्य बघा की बैलाच्यात किती आहे, किती वर्ष पळायत असतं नंदीनं, किती वर्ष पळतोय, आणि आता कॉम्पिटिशन जात आहे.
पण सँडी भाऊ मला एक गोष्ट सांगा, या बैलगाडी ही मातीची शपथ सांगतो मी, या मातीने आपल्याला जीवन दिलं आहे, जन्म दिला आहे, हा आपल्या शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा खेळ आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
आयुष्यामध्ये कोणाचा रुपया तरी बघितला का? म्हणजे या म्हणजे जे ते आपल्या आहे ते ऐकले.
हा.
आज देवाने मला जे पण दिलं आहे चटणी भाकर, मी माझ्या डिझेल पाण्याने प्रेमापोटी मथुरच्या, त्यांच्या फॅन फॅमिली कुटुंबाच्या या सगळ्यांच्या आशीर्वादाने नेहमी इथं येत असतो, बरोबर आहे.
हम्म. हा. हा. बरोबर.
पण आपण जे गाडा मालक खरोखर मोठे आहेत पैशाने, त्यांची परिस्थिती आहे, त्यांनी वायदी गरिबांकडनं नाही घेतली पाहिजे ना.
मग तेच आहे ना. आता तुम्हाला सांगतोय काय माहितीये का, तुम्ही वायदीचा विषय काढला, तुम्ही म्हणला मी वायदी घेत नाही.
जर घेतली नाही तर अं, द्यावी नाही लागणार, घेतली नाही तर द्यावी नाही लागणार, ही निश्चित आहे. आता तुम्ही ज्या ज्या मालकांना, ज्या ज्या वासरांना दिलेत बैल, आणि कसं कुठलेही काय अपेक्षा न ठेवता.
पण म- माझ्या शब्दावर भाऊ दुसऱ्यांना नंदी देतात.
हम्म.
आताच्या डेटला आता बबलू दादा बघा, हरण्या हरण्याचा पैरा नव्हता होत पुसेगावला.
हम्म. हा
माझी पण इच्छा होती की हरण्यानी सलग फायनल केली पाहिजे.
बरोबर.
जशी आज बका बक्या डॉनची आपली इच्छा आहे, घोटचा सर्जा आणि तो पळणार आहे एकवीसला, का त्यांनी सलग हॅट्रिक मारली पाहिजे.
हा. हा. पायरा सांगून टाकला तुम्ही.
जे आहे ते मी पण बोललो ना, माझा राजा पळणार आहे, हाय ते आहे.
हा
अहो पळणार ते, प- अहो, कोण काय नाही करत, देवाची ज्याच्यावर छाया आहे, माया आहे, कोण काय नाही करत याच्यामध्ये.
बरोबर. तीन वर्ष बकासूरला होतील, एक विक्रम होईल.
विक्रम होईल आणि तो केला पाहिजे, त्याच्यासाठी शुभेच्छा.
हा. शुभेच्छा. हा.
आज अ, भाऊ कधी कधी म्हणजे एकदम अ, अ, एकट्याने बसलो ना, म्हणजे असे एकदम फिलिंग्स येते काय यार, काय होतो, कुठे गेलो, काय होतो, आपलं क्षेत्र काय होता, एवढं कधी वाटलं पण नव्हतं एवढा लोक प्रेम देतील.
हम्म. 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 काय झालं? हम्म. हम्म.
आणि म्हणजे या ना भाऊ दोन मिनटं डोक्यावर घेऊन आपल्याला एक या ना.
हम्म. हा म्हणजे बघा ना, म्हणजे तुम्ही जर राजकारणात, मी म्हणतोय कुठल्याही क्षेत्रात असता, शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्ग आणि बैलगाड्यात जे प्रेम करणार ना, करतेत ना व्यक्ती, त्या खूप अगदी तुम्हाला अशी प्युअर भावना दिसणार.
जे
म्हणजे तुम्ही बघत असाल प्युअर भावना. आणि बैलगाडी क्षेत्रात असं आहे की निखळ भावना फक्त बैलगाड्यातच दिसते.
हं, ये ये राहू दे, राहू दे, काय नाही, ये ये गप.
घोटचे मालक,
आज अ, अरुण भाऊ, जगदीश भाऊ, मी स्वतः मीट या घेतोय, आपली मुलाखत घेतोय सँडी भाऊची.
घोटच्या सर्जाचे हम्म. मुलाखत घेते आजपासून, आजपासून मुलाखत <laughs>
अं, बरोबर आहे.
आज तुमचे तुम्हाला सुद्धा दोन प्रश्न विचारतोय मी.
विचारा. हा.
आज जो आपला मोठा सर्जा होता, मोठ्या सर्जाच्या आशीर्वादाने आज तुम्हाला एक रॉकेट, मी त्याचं नाव रॉकेट ठेवले, तो रॉकेटसारखाच निघतो, बरोबर आहे?
हम्म.
हो, बरोबर.
आत्ताच्या घडीला मी वारंवार तर बोलत असतो काय सँडी भाऊ, का त्याचे एवढा स्पीडने पळणारा, त्याच्या स्वतःच्या हिमतीवर दुसऱ्या नंदीला घेऊन पळणारा नंदी आतापर्यंत मी नाही बघितला नाही या क्षेत्रामध्ये, बरोबर आहे?
हम्म. हो खरंच आहे. नाही आता नंदी नाही, नाही नंदी.
आज माझ्या गळ्यात पडलाय म्हणून तुमची वाना वावा नाही करत. आपण बोलत नसताना बी मी you इन्स्टाला लाईव्ह येऊन पण त्याच्याबद्दल बोलायचो, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आज एक नंबर केला, काय आनंद वाटते तुम्हाला ना तो बी मथुरसोबत?
आनंद तर भरपूर आहे, कारण आम्ही बाईटमध्ये पण, मी अरुण शेट असेल, नाना शेट असेल, तर वारंवार आम्ही बाईटमध्ये सांगत असतो का राहुलभाईंच्या मथुरमध्ये जेव्हा आम्ही मुंबईला आदात असताना आम्ही पळालो तेव्हा आम्हा लोकांना क- कळालं का घोटचा सर्जा कोण आहे म्हणून, तिथे उजाडत आला.
हम्म.
आम्ही वारंवार सांगत असतो बाईटमध्ये पण.
हे बघा तुम्ही, त्यांनी त्यांनी जी उपकाराची जाण दाखवली, खूप गाडा मालक कमी आहेत असे असे रोकटोक बोलणार आहे.
कधी अं, गुरु सांगितलं, गुरु आहे.
आणि आनंद एकच गोष्टीचा वाटतं, काल जगदीश भाऊ मी तुम्हाला बोललो होतो एक नंबर करणार म्हणून.
हो हो बोलवते रात्री तर आमचा विषय झाला. दादाने म्हणा अकरा वाजता रात्री फोन केलेला.
<laughs> थोडा ड्रायव्हरबद्दल चालू होता, तर कडेने आल्यानंतर बिनजोडचा अनुभव कोणाला,
बरोबर. हा हा
मी बोलो बिंदोरचा अनुभव बोलला तर आटील ड्रायव्हर, कारण की चुरशीच्या गाड्या काढणारा तो एकमेव ड्रायव्हर होता मुंबईला.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
बाकीचे आहेत, बबलू चाचा आहेत आपले, अ, अच्युत आ- आ- अच्युत अच्युत अ, पडला, मग अ, छातीवर पण लागला, बॅकला पण लाग लागला.
तर तब्येत बरी आहे का अच्युतांची? हम्म, बरं. हा
मग तो काय, तो तर तयारच होता, तो बादशाह आहे, तो बसायला तयार होता. मी बोललो नको, थांब थोडा, नको बसू नको, का पहिले स्वतःची काळजी घे, केअर कर.
हा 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 हा
आयुष्यभर गाड्या हाकलायच्या आहेत ना, आपल्या पळायचंच आहे, आहे का नाही?
बरोबर बरोबर.
प्रत्येक नंदीमध्ये पळायचं आहे.
हिंद केसरी ड्रायव्हर आहे.
आज अ, काय तुमच्या मनाला काय वाटतं? मला तर खूप आनंद वाटतं. माझ्या फॅमिली, माझ्या बायकोला मी फोन केला, माझ्या पोरांना, सगळे आनंदी आनंदी आहेत. मी खाली आनंदी भाऊ एकच गोष्टीमध्ये आहे का मला सर्जामध्ये पळायचा आनंद वेगळा होता.
हम्म. <laughs> आता ते ते- ते डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, तुम्ही सांगा.
हा हा तुम्हाला काय वाटतं भाऊ, तुम्ही सांगा आज.
मुलाखत घेते तर आज ती.
दादा, ज्या टायमाला आपण बिनजोडला पळालो त्या टायमाला मी बाईटमध्ये बोललो की मी घाटावर गेलो तीन फेऱ्यामध्ये मथुरमध्ये पळालो आणि माझी स्वतःची पण इच्छा होती का, कारण का मथुर एक नामांकित बैल आहे आणि भरपूर प्लॅन पोरचे फोन आले का दादा मथुरमध्ये तीन फेऱ्यामध्ये पळा. आज भरपूर प्लॅन पोरची इच्छा होती आणि मी घरनं येताना आजपर्यंत माझं जे आई एकविरा प्रसन्न गोट याच नावाने माझी बैलं पळतात आणि आईला येताना सांगलं त्यांनी का काय होऊन दे भले एक गुलाल दे, पण आईने आज एक नंबर दिला.
हम्म. हम्म.
म्हणजे आज याच्यापेक्षा काय आपल्याला पाहिजे.
काय बरोबर. म्हणजे ही गाडी मी तुम्हाला विनंती करतो, ही गाडी सारखी पळावी, कारण प्रेक्षकांची इच्छा आहे.
आनंद
आणि क- अं, गाडी पळताना मजा येते बघाय, कारण तोडीस तोड एकदम भारी गाडी आणि ठाम गाडी पळते, तर ही परत पळवा.
सँडी भाऊ काय असतं माहिती आहे का, एक म्हणजे आपण तिघे पण आता मुलाखतमध्ये एक पैकी म्हणजे तिघांचं मत
हो, बरोबर
हा, सांग. हा हा.
मांडतोय आता. आता माझं मत तर प्रामाणिकपणे मी त्यांना बोललो होतो, फार्म हाऊसला बसलो होतो आम्ही, तुम्ही प्रत्येक नंदीसोबत पळा, जो नंदी टॉपमध्ये पळतोय त्याला घेऊन पळा.
हम्म.
मला काही त्याच्यामध्ये काहीच हेतू नाही आहे का रेग्युलर तुम्ही याच नंदीमध्ये पळा. आज तुम्ही लोकांना नंदी द्याल तर पुढच्या भविष्यामध्ये तुम्हाला कोणी नंदी देईल.
बरोबर बरोबर, साहजिकच.
आज बघा, आज पळतोय म्हणून मी नेहमी नेहमी सांगणार आपणच पळू, आपणच पळू, असं काहीच नाही.
हम्म.
जेव्हा त्यांना वाटलं पाहिजे स्वतःला, नाही दादा आपला मथुर आणि आपण एक मैदान एक महिना दोन महिन्यानंतर एक करू, कुठेतरी चांगलं मैदान, मोठा मैदान, हिंदकेसरी मैदान, ते ते स्वतःहून बोलतील तेव्हा आपण पळू.
हम्म. हम्म. बरोबर.
मी त्याला जेव्हा सर्जामध्ये पळवायचा असेल त्याला कुठलीच गोष्ट पळून कमी पडून नाही देणार, त्याच रुटीनला आणि त्याच जोशमध्ये पळायला लावेल.
हम्म. नाही, पण आज पळाला म्हणजे त्यानं दाखवून दिलं. आणि ह्यांची टीम म्हणली की गुरु आहे आणि मथुर मथुर आहे, शेवटी काही झालं तरी.
काय असतं माहिती आहे का, आपण गुरु आणि शिष्य बोलायला जाव, आपण बोलून नाही होत भाऊ, मालक बोलून नाही होत.
हम्म. हा हा
सर्वप्रथम काय आहे माहिती आहे का, आज त्यांनी स्वतःनी बोलून दाखवल्यानंतर तो आनंद वेगळा असतो, लक्षात घ्या.
हा.
आता मी बोलणार मीच मोठा, मीच मोठा, मीच मोठा असं नाही. या शर्यती क्षेत्रामध्ये प्रत्येकजण मोठा व्हायला पाहिजे, प्रत्येकाची लेवल खूप उंचावर गेली पाहिजे.
हम्म. वा. हम्म.
आज त्यांचा नंदी तो माझा नंदी आहे, त्या नंदीवर जेवढा माझ्या नंदीवर मी प्रेम करतो, बाकीच्या नंदींवर पण आपण तेवढाच प्रेम दाखवला पाहिजे.
हम्म. वा वा वा.
हां, मग आज घोटचा सर्जा बघायला गेलो ना, ही वस्तू लाखोतून एक घडते
नाही, मी त्या मालकांनाही बोललो आत्ताच्या बघा या सोपे वस्तू आणि एवढ्या म्हणजे आता कॉम्पिटिशन आहे, एवढ्या हजार हजार गाड्या येतात, टॉपचं स्पीड, त्याच्यागत स्पीड नाही हो.
ना, सफेद वस्तू. हां या नाही, स्पीड नाही.
नाही काय
एकदा खालून निघाल त्याला कळतच नाही मला किती पळायचं आहे.
ही म्हणजे आणि त्याचं शरीर पाहिलं तर ल- मर्यादित,
मी यांना आधी पण बोललो होतो, सर्जामध्ये मथुर लय वेगळाच पळतो.
त्याला आवडतात ना वासर, वासर आवडतात.
मी हा त्या- त्याला त्याला वासरं लय आवडतात. मोठ्या बैला जेवढं तुम्ही वजनी टाकणार ना नाही पळणार, मला माहिती आहे. तो खाली पळत राहणार, त्याच्या लेवलमध्ये पळत राहणार, गाडी नाही खेचणार.
हम्म. सगळ्यात महत्वाचं आता तुम्हाला एक जाता जाता विनंती करतो, तुम्ही माईक सोडावा, नाहीतर आमचं शटर डाऊन होईल, सगळी तुमच्याकडेच बघतेली आणि मुलाखती घ्यायला लागला म्हणजे लवकरच लवकर तुमच्या मोठं चॅनल.
नाही सँडी भाऊ, मुलाखत घ्यायचं एकच कारण आहे, या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांचा खूप योगदान आहे आमच्यासारख्यांना वरती आणायचा. यो अक्षरशः तुमचे लाखोनी फॉलोअर्स आहेत आणि ते फॉलोअर्स लोक आम्हाला ना पसंत करतात. असती असती ते त्यांची माया लोभ, त्यांचा आशीर्वाद तो तुमच्या माध्यमातून लागतो.
चला ती तरी तुम्ही तरी मान्य करताय, नाहीतर काय ठीक आहे मुलाखत घेतो चला जाऊ दे असं नाही, एवढ्या पुरतं नाही. बैलगाडा शर्यत मोठी सोशल मीडियातून झाली, युट्यूबर लोकांनी केली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं शर्यतीकडे बघताय ना, म्हणजे ज्या पद्धतीनं अं, तुम्ही शर्यत एकंदरीत अं, एक जोशपूर्ण जोश आणताय ना, ती खूप मोठी गोष्ट आहे.
गप ना हो.
त्यासाठी तुमचं धन्यवादच आहे. काय
सरांबद्दल काय बोलणार, माझा एकदम जिवलग मित्र स्वर्गीयवासी रणजित निंबाळकर सर.
सगळ्यात मोठी श्रद्धांजली अशी असेल ती जोडी पाळावी माळशिरसला, सर्जा आणि एक्सेस पाटाला सर्जा आणि आणि मथुर.
एकसष्ट फाट्याला सर्जा, मथुर आणि नाना
सगळ्यात मोठी श्रद्धांजली काय असेल, तो माणूस अं, बैल हा
त्रिकुट एकत्र येणार. त्या माणसाचे जेवढे पसंतीचे लोक होते ते सगळे एकत्र येणार त्या त्या मैदानाला.
हम्म.
आणि अंकुरन अंकिताताई निंबाळकर या नावाने जी गाडी नोंदणी करायची त्याच नावाने ती पळणार.
कारण बैलगाड्यातल्या माणसाला सर्- सर्वाधिक आनंद काय काय कधी असतो, त्याचा बैल जिंकल्यानंतर, गुलाल पडल्यानंतर. ही सगळ्यात मोठी श्रद्धांजली.
पण मथुरवर जाम प्रेम होता सरांचा.
हा, मग हीच मोठी श्रद्धांजली असेल म्हणून म्हणलं तुम्ही तो पायरा करा आणि ते ज- वरून बघत असतील तर नक्की आनंदी होतील.
पण भाऊ, शर्यती क्षेत्रामध्ये जे सरांसोबत झालं आहे ते कोणाच सोबत झाला नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
प्रत्येक जेवढे असतील प्रत्येकाचा राग बाजूला ठेवून कुठे हात जोडून हे विषय मिटतील ते मिटवायचा प्रयत्न करा.
माझा प्रयत्न तोच असतो, माझा प्रयत्न तोच असतो. ठीक आहे, स्पर्धा आहे, स्पर्धेत उन्नीस बीस होणार, पण स्पर्धेचं स- स- स्वरूप म्हणजे जसं भांडणात होऊ नये, वादविवाद होऊ नये, कमेंट्स करणाऱ्यांनी बी व्यवस्थित करावं, बाकी काय नाही. शर्यत खूप वर्षातनं चालू झाली आणि खूप ज्येष्ठ लोकांची मेहनत आहे, तर त्या मेहनतीकडं आपण अं, जाऊया आणि ही बैलगाडी क्षेत्र कसं टिकेल आणि चांगल्या रीतीने होईल इकडंच लक्ष देऊया.
हो.